नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओची सुरुवात आपण रात्री केलेली आहे. हे दुसऱ्या दिवशी कपडे शिवायचे आहेत, ते सॉर्ट आउट करून ठेवतेय मी. म्हणजे एका साईडला फॉल लावलेल्या ज्या साड्या आहेत त्या एका साईडला ठेवल्या आहेत, फिटिंग करायचे टॉप एका साईडला ठेवले, ज्या गाऊन फिटिंग करायच्या त्या सुद्धा एका साईडला ठेवलेल्या आहेत. या साडी पिको फॉल करायच्या आहेत आणि काही टॉप फिटिंग करायचे आहेत. हे सगळे वेगवेगळे कपडे करून ठेवले. जेवण वगैरे तर आवरलेलं आहे. काव्या मॅडमने उद्या सकाळी खाण्यासाठी बदाम भिजत घातलेत आणि दूध संपलेलं, संध्याकाळीच दूध आणून गरम करून ठेवलंय, जेणेकरून सकाळी अनन्या 6 वाजता स्कूलला जाते, तर 6 वाजता दूध तर आणणं शक्य होत नाही, त्यामुळे सकाळी वाटाण्याची भाजी करायची आहे. वाटाणे भिजत घातले आणि तापवलेलं दूध फ्रीजमध्ये ठेवून दिलं. छान रात्री काव्याच्या केसांना तेल लावलेलं आहे, थोडी मालिश करून दिले. मी झोपेपर्यंत काव्या ही माझ्यासोबत जागीच असते. सर्वांचा आवरल्यानंतर मी ब्रश वगैरे केला. शिवणकाम करत असल्यामुळे आदल्या दिवशी तयारी करून ठेवावी लागते. अनन्या सकाळी स्कूलला 6 वाजता जाते, 7ची स्कूल आहे, व्हॅन तर 6 वाजता येते, पण आधी तयारी करण्यासाठी 5 वाजता उठावं लागतं. आज अनन्याला मी कांदे पोहे देणार आहे डब्यामध्ये. उद्या टिफिनमध्ये काय द्यायचं हे आदल्या दिवशी विचार करून ठेवते आणि काही तयारी करणं शक्य असेल तर तयारी करून ठेवते आदल्या रात्री. आज तर मी काव्याला नाही अनन्याला, आज तर मी अनन्याला कांदे पोहे देणार आहे टिफिनमध्ये, कारण दुपारी जेवायला अनन्या घरी येऊन जाते. अनन्याला स्कूलमधून येईपर्यंत 1:30 वाजतो आणि दुपारी जेवणासाठी टाइम ओके आहे 1:30पर्यंत, त्यामुळे कधीतरी स्नॅक्स देते अनन्याला टिफिनमध्ये आणि कधीतरी राईस, म्हणजे तिच्या आवडीचं जसं जसं ती सांगेल तसं तसं टिफिनमध्ये बनवून देते. हे रात्री पापड तळलेलं तेल होतं, तेच वापरते मी आता सध्या. छान बारीक कांदा चॉप करून, बारीक कांदा कापून घेते पोह्यांसाठी.
अनन्याला जास्त कांदा आवडत नाही कांदे पोह्यांमध्ये. कांद्या पोह्यांचं भले नाव कांदे पोहे असले तरी अनन्याला पोह्यांमध्ये जास्त कांदा आवडत नाही. छान पोह्यांमध्ये शेंगदाणे, मिरची, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकणार आहे. तेल तापलेलं आहे. पहिले तर शेंगदाणे थोडेसे फ्राय होऊन देते. शेंगदाणे फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी आणि मग कांदा टाकूया आपण. अनन्याची व्हॅन बरोबर सकाळी 6 वाजता येते, त्यामुळे थोडी लवकर तयारी करावी लागते. अनन्या तर तिचं आवरते. अनन्या आता मोठी झाली, 6 मध्ये आहे. तिचं ती आवरून घेते आणि सोलरला आंघोळीचं गरम पाणी असल्यामुळे काही घाई नाही होत. सकाळ सकाळ तर छान गरम पाणी असतं सोलरला. सोलरचं पाणी जवळजवळ 12पर्यंत, दुपारी 12 वाजेपर्यंत कंटिन्यू असतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. पाहुणे जरी आले बरेच तरी आंघोळीचं काहीच प्रॉब्लेम होत नाही. थोडीशी हळद टाकली कांद्यामध्ये, त्यामुळे सकाळची घाई नाही होत. सोलरचं पाणी असल्यामुळे ब्रश करेपर्यंत बकेट भरून जाते, नाहीतर शॉवरनेही पटकन होऊन जाते आंघोळ अनन्याची. तिचं ती आवरून घेते, तोपर्यंत मी एका साईडला तिच्यासाठी टिफिन बनवते. छान पोहे तर तयार होत आलेले आहेत. आपले असेच वेगवेगळे डेली व्हिडिओज येत राहणार आहेत. नक्की डेली रुटीन पहा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये कळवा. कोथिंबीर ही थोडीशी कोथिंबीर उरली होती, जी पेपरमध्ये फोल्ड करून बॅगेत भरून ठेवलेली. तसं पेपरमध्ये फोल्ड करून ठेवल्या पालेभाज्या तर अगदी फ्रेश राहतात. अनन्या आणि काव्याच्या टिफिन पुरतेच पोहे बनवलेले आहेत. काव्या पण 9 वाजता स्कूलला जाईल आणि ते 9:30 वाजता जातील. छान अनन्याचा टिफिन तयार केला. अनन्या तर निघाली सकाळी अनन्या गेली, 6 वाजून गेले. 6 वाजता बरोबर व्हॅन येते. आणि मी आता माझा आवरायला घेते. छान ब्रश वगैरे करून पाणी पिते. एक ग्लास पूर्ण तरी पाणी प्यावं सकाळी. आणि उठून फ्रेश झाल्यानंतर पुन्हा काही झोप येत नाही. हे काव्या मॅडमनी रात्री बदाम भिजत घातलेले, ते काव्याला दिलेत बदाम. काव्या मॅडम तर स्कूलला 9 वाजता जातात. काव्या जायच्या आधीच भाजी चपाती सकाळचं टिफिन वगैरे होऊन जातं. काव्याला ते सोडतात. काव्याची स्कूल घराजवळच आहे.
आणि काव्याला सोडून आल्यानंतर तेही चहा नाश्ता वगैरे करतात, टिफिन वगैरे तोपर्यंत भरून ठेवते मी आणि मग ते पण ऑफिसला जातात. आता ते ऑफिसला गेल्यानंतर पुन्हा मग माझं रुटीन सुरू होतं. छान छान पहिले तर दिवाबत्ती वगैरे करून घेते घरावरून. घरातलं सर्व पसारा आवरून झाल्यानंतर छान दिवाबत्ती झाल्यानंतर चहा वगैरे पिन आणि मग आपली रेग्युलरची कामं. काव्या दुपारी 12:30 वाजता तिची स्कूल सुटते. काव्याची स्कूल घराजवळच आहे, त्याच्यामुळे मीच आणायला जाते तिला, चालतच जाते. सकाळचं काव्याला ते स्कूलमध्ये सोडतात आणि मग मी दुपारी घेऊन येते. आणि मग जी काही माझी कामं आहेत, घरातली जी काही कामं आहेत, कपडे, भांडी आणि इतरही सर्व कामं ती आवरून घेते 12:30पर्यंत. छान दिवाबत्ती वगैरे सगळं झालंय, घर आवरले बऱ्यापैकी. जास्त कपडे असतील तर मशीनला लावते, नाहीतर मग हातानेच धुवून टाकते. हाताने धुतलेले खरं तर पटकन आवरले जातात. मशीन रोजच्या रोज नाही लावत किंवा रोज कपडेही साठवून नाही ठेवत. ज्या दिवशी जास्त कपडे असतील त्या दिवशीच मशीन लावते मी आणि नाहीतर मग हाताने धुते. कपडे धुतले जात आहेत मशीनमध्ये तोपर्यंत मी माझं आवरून घेते. आता थंडीचे दिवस आहेत, थोडंसं मॉइश्चरायझर लावून आवरून घेते आणि मग 12:30पर्यंत जेवढी कामं आवरली जातील तेवढी सर्व कामं आवरते आणि मग काव्याला आणायला जाते. कारण मग काव्याला घेऊन येईपर्यंत 12:45 होतो आणि मग जेवणाचा टाईम होईल. मग त्याच्यानंतर मला माझी दुपारची मशीनची कामं पण असतात. काव्याला आणायच्या आधी जर आवरलं घरातली कामं तर मग मला माझी शिलाईची कामं करायला अगदी बरं पडतं. छान आता मी पटकन माझं आवरून घेते आणि मग काय थोडीफार कामं उरलेली आहेत, चहा नाश्त्याची भांडी वगैरे, किचन वगैरे आवरणं, ती आवरून घेईन. आता संक्रांत पण जवळ येते, त्याच्यामुळे संक्रांतीचे पण कपड्यांची कामं आहेत. छान वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि लवकरच आपण संक्रांतीला स्पेशल छोटे छोटे पाऊच, वेगवेगळ्या प्रकारचे काईट पाऊच, सिंपल पाऊच कसा शिवायचा संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी, त्याचाही लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. उद्याच येऊन जातील संक्रांत विशेष व्हिडिओज.
मी हळदी कुंकू नाही करत, कारण आई गावाला हळदी कुंकू करतात आणि संक्रांत पण आहे आणि आपल्याला कोकणात सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे कामाची गडबड आहे मशीनच्या. मी माझं आवरल्यानंतर थोडंसं किचन वगैरे सर्व आवरून घेते. घर एकदा झाडून वगैरे काढलेलं आहे. पुन्हा काव्या यायच्या आधी घर पुन्हा एकदा साफ करते, झाडू वगैरे पुन्हा मारून पुसून घेते. घरात लहान मुलं असल्यामुळे घर पटकन अस्तव्यस्त होऊन जातं. पुन्हा घर कितीही आवरलं तरी पुन्हा जैसे ते तसं होतं. काव्या स्कूलमध्ये गेले, काव्या अनन्या, तोपर्यंत घर अगदी व्यवस्थित नीटनेटकं राहतं. मग त्यामुळे काव्या यायच्याच घर सर्व आवरून घेते. काव्याची खेळणी, कलर, पेंटिंग सगळं घरभर जिथल्या तिथं पडलेलं असतं. जिथे बसेल तिथंच त्या वस्तू ठेवून देईल. तुम्हाला हे डेली व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवत चला. मी स्टिचिंगची कामंसुद्धा करते, मग त्याच्याशीही रिलेटेड वेगवेगळ्या गोष्टी मी नक्की शेअर करणार आहे व्हिडिओच्या मार्फत. सकाळी घर आवरलेलं, आता काव्याला आणायला जाणार आहे तेव्हाही छान घर पुन्हा आवरून जाते. घर आवरलेलं असलं, स्वच्छता असली घरात की अगदी प्रसन्न वाटतं. सोफ्यामध्ये मी रात्रीच सर्व कपडे सॉर्ट आउट करून ठेवलेले, म्हणजे एका साईडने लावलेले फॉल, हात शिलाई करायचे कपडे, फिटिंगचे कपडे. घर सर्व आवरलं की दुपारी मग ही कामं करायला अगदी बरं पडतं. आता काव्याला आणायला जाईन, जवळजवळ 12 सव्वा 12 वाजले. मग काव्या आली की काव्याला जेवू घालायचं, झोपवायचं, मग मी माझी कामं करायला तयार.
छान आता आवरले माझं व्यवस्थित. शक्यतो घरी डायरेक्ट व्हिडिओ काढण्याचं टाळते मी, कारण अगदीच रोडच्या कडेला घर आहे, त्यामुळे गाड्यांचा कर्णकर्कश आवाज येतो, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर द्यायलासुद्धा त्रास होतो व्हिडिओला. आणि असं फेस टू फेस व्हिडिओसुद्धा बनवणं शक्यतो टाळते आहे मी, कारण तुम्हाला डिस्टर्ब होतच असेल गाड्यांच्या आवाजामुळे. माझं सर्व आवरलं आहे. सकाळपासून रुटीन तुम्ही पाहिलंच.
सगळी कामं आवरलेली आहेत, फक्त थोडंसं आता किचन आवरायचं आहे, बाकी सगळी कामं आवरली आहेत. आणि मी माझंसुद्धा आवरलेलं आहे. आता तर वाजले आहेत 12, 12:30ला काव्याची स्कूल सुटते. तर आता थोडंसं जे काही राहिलेलं काम आहे ते आवरेन, कारण काव्याला घ्यायच्या आतमध्ये जर आवरली ना कामं स्कूलमधून यायच्या आतमध्ये, तर मग दुपारी मला मशीनची कामं आवरायला बरं पडतं. आता बरोबर 12:30ला 5 मिनटं आहेत. काव्याला आणायला निघाली आहे मी. हे जे आपण रात्री सॉर्ट आउट केलेले कपडे ते काव्याला आता घेऊन येईन. जेवण वगैरे झालं की मशीनची कामं करायला बसेन. म्हणजे कसं एक संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत भरपूर कामं होऊन जातात. घर वगैरे छान आवरलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मस्त रहा आणि व्यस्त रहा.